मित्रांनो, आता तुम्हाला फोकस करायचा आहे या ठिकाणी. एक बॅट्समन आहे, तीन स्टंप आहेत आणि पाठीमागे विकेट किपर आहे. पण आता मी हे बोलत असताना तुम्हाला फील होईल की यार, हा काय मूर्खपणा लावला आहे, इथं बॅट्समन पण दिसत नाही किंवा विकेट किपर पण दिसत नाही. पण आखो का धोका, आखो का धोका नाही, science आहे याच्यामध्ये. कशा पद्धतीने <clears throat> बरं का, the knowledge of depth, खोलीचं जर ज्ञान असेल आपल्याला, ती डायमेन्शन जर आपल्याला माहीत असेल तर आपल्याला हे कंप्लीट चित्र बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या डिस्टन्सवरती हे लावलेले मॉडेल्स आहेत, पण यांचा अल्टुगेदर इफेक्ट काय आहे तो आपल्याला इथून बघायला मिळेल, एकत्रित परिणाम. ठीक आहे. हा क्रिकेटचा खेळ आपल्याला या ठिकाणी या छिद्रातून बघायचा आहे, छोट्याशा छिद्रातून, म्हणजे दिसेल एकदम करेक्ट. येस, मला इमेज कॅप्चर करता येत नव्हती यार, पण मला वाटतं नाव it is okay. पहा, छान दिसतंय ना? तीन स्टंप आहेत बघा, बॅट्समन आहे आणि विकेट किपर पण दिसतोय. एक्झॅक्टली, वाव. सुटे असणारे भाग आहेत वेगवेगळ्या डिस्टन्सला, पण समोरून पाहिल्यानंतर ही एकच इमेज व्यवस्थित दिसते. हे पहा, मोडका तोडका बॅट्समन.